चार लाख रुपयांसह स्कुटी केली लंपास. दोघांनी khamgaonातील व्यापारी अग्रवाल यांच्यावर पाळत ठेवून केली चोरी. khamgaon शहरात भर दिवसा चोऱ्या होण्याचे प्रकार वाढत असून आज दुपारी बालाजी प्लॉट भागाकडे जाणाऱ्या रोडवरून दोन अज्ञात भामट्यांनी डिकीत चार लाख रुपये असलेली एका व्यापाऱ्याची स्कूटी लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. व्यापारी गोपाल रूपचंद अग्रवाल वय वर्षे पासष्ट, राहणार शुक्ला लेआउट यांनी आज दुपारी एका बँकेतून चार लाख रुपये काढले व हे पैसे एम एच अठ्ठावीस ए डब्ल्यू एकवीस सत्याऐंशी क्रमांकाच्या स्कूटीच्या डिकीत ठेवून ते जात होते. दरम्यान ते बालाजी प्लॉट भागाकडे जाणाऱ्या रोडवर एका किराणा दुकानात जाण्यासाठी थांबले. त्यांनी रोडवर स्कूटी उभी केली, ते दुकानात गेले. इतक्यात त्यांच्यावर पाळत ठेवून असलेले दोघे जण आले व त्यातील एकाने अग्रवाल यांची स्कूटी लोटत नेऊन लंपास केली. काही वेळाने अग्रवाल हे परत आले असता त्यांना आपली गाडी दिसली नाही. यामुळे अग्रवाल हे थेट पोलीस स्टेशनला गेले व त्यांनी घडलेली हकीकत सांगितली. वृत्त लेहीपर्यंत पोलीस कार्यवाही सुरू होती. भर दिवसा घडलेल्या या प्रकाराने शहरात खळबळ उडाली असून पोलिसांच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शहरात मागील काही महिन्यात असे चार ते पाच प्रकार घडले आहेत. मात्र अद्याप पोलिसांना चोरट्यांना शोधण्यात अपयश आले आहे.